अभिनेत्री ketaki chitale नेहमीच तिच्या वक्तव्यामुळे चर्चेत असते. केतकीनं युती सरकारकडून वक्फच्या बोर्डाला आलेल्या 10 कोटींच्या निधीच्या तरतुदीवर भाष्य केलं आहे. या मुद्द्यावरून केतकीनं युती सरकारवर चांगलाच राग काढला. केतकीच्या वक्तव्यावर अभिनेते आणि उद्धव ठाकरे शिवसेनेचे प्रवक्ते किरण माने यांनी पाठिंबा दाखल केला आहे. किरण माने यांनी केतकीचा व्हिडिओ शेअर करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेते किरण माने यांनी काही महिन्याआधीच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांवर परखडपणे भाष्य करणाऱ्या कलाकारांपैकी एक किरण माने आहेत. किरण माने यांनी याआधी देखील युती सरकारवर टीका केली होती. केतकीनं शेअर केलेल्या व्हिडिओवर देखील त्यांनी प्रतिक्रिया देत तिला पाठिंबा दिला आहे. केतकीचा व्हिडिओ शेअर करत किरण माने यांनी लिहिलंय, केतकी, तुझ्या दुःखात खूप आनंदानं सहभागी आहोत आम्ही. गेली 10 वर्ष आम्हाला आई बहिणीवरून ट्रोल करणाऱ्या पिलावळीचा आतला अख्खा दर्द तू या व्हिडिओतून पिळवटून ओतलास आणि आमच्या 10 वर्षांच्या संघर्षाचं सोनं केलंस. लय लय म्हणजे लयच thank you. Kiran Mane सातत्याने राजकीय आणि सामाजिक टिप्पणी करतात. नुकतीच काश्मीर झालेल्या दहशतवादी हल्ल्यावर त्यांनी भाष्य केलं होतं. हल्ल्यात शहीद झालेल्यांना श्रद्धांजली वाहिली. पंतप्रधान मोदींनी या प्रकरणावर साधं ट्विट करूनही भाष्य केलं नाही असं म्हणत त्यांनी ही टीका केली होती.